रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजची ब्रेकिंग न्यूज. वाखारी गावातील शिवबा ग्रुपचे संचालक तथा सामाजिक कार्यकर्ते, युवा उद्योजक मान्य श्री नंदू नाना निकम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याप्रसंगी भारतीय मानव अधिकार परिषदेचे महाराष्ट्र राज्य सचिव संदीप भाऊ केदारे, तुळशीराम पप्पू पवार, काशीनाथ बालू मगर, प्रदीप ठाकरे, आनंद खरे, प्रदीप गुंजाळ, महेश आहेर, जिभाऊ जाधव, सुनील गुंजाळ, विलास गुंजाळ, धर्मा बदाने, रावण चव्हाण आदींच्या हस्ते नंदू निकम यांचा शाल, श्रीफळ, फुलगुच्छ देऊन केक कापून मोठ्या उत्साहात सेलिब्रेशन करण्यात आले व नंदू निकम यांना सर्व मित्रपरिवाराकडून पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. शुभेच्छुक सर्व मित्रपरिवार वाखारी. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीकरिता विभागीय संपादक श्री संदीप केदारे, देवळा वाखारी.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.